नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये दिवाळीच्या फराळासाठी मस्त अशा भरपूर पदर सुटलेल्या खारीसारख्या खुसखुशीत करंज्या तयार करतोय. ह्यातली एक karanji मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त खारीसारखी खुसखुशीत झालेली आणि भरपूर पदर सुटलेले. आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आधी आपल्याला करंजीचं सारण तयार करायचे. तर इथं मी सारण भाजण्यासाठी जाड तळाची पसरट कढई गॅसवरती ठेवलेली आहे. पहिल्यांदा आपण खसखस भाजून घेऊया. इथे एक चमचाभर खसखस घेतले. खसखस चांगली मिनिटभर भाजून घ्यायची. मिनिटभर छान अशा सोनेरी रंगावरती खसखस भाजलेली काढून घेऊया. आता इथं मी दोन कप सुकं खोबरं खिसून घेतलंय, ते घालूया. मध्यम गॅस करून छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. आता दोन तीन मिनिटं छान सोनेरी रंगावरती एकसारखं खोबरं हलवून भाजून घ्यायचंय. सारणासाठी खोबरं घेताना चांगलं बघून घ्यायचं, बुरशी आलेलं किंवा कुबट वास असलेलं घ्यायचं नाही. आतून पांढरं वरून काळ्या पाटीचं असलेलं खोबरं घ्यायचं. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर बाजारातून खोबरं आणल्यानंतर एक दोन तासांकरता खोबरं उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचा किस भाजताना छान असा कुरकुरीत भाजला जातो आणि लवकर भाजतो. आणि सारणसुद्धा जर जास्तीचं करून ठेवलं तर दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये अगदी छान राहतं, खवट होत नाही. वरतीसुद्धा अगदी महिनाभर छान टिकतं. आता सोनेरी रंगावरती चांगलं खोबरं आपलं भाजलेलं आहे, काढून घेऊया. आता खोबरं काढून घेतलंय. कढईमध्ये एक चमचाभर तूप घालूया. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. ज्या कपाने दोन कप भरून खोबरं घेतलं होतं त्याच कपाने अर्धा कप बारीक रवा घेतलाय. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन चांगला फिरवून घ्यायचा आणि तो वापरायचा. चांगला सोनेरी रंगावरती भाजून घेऊया. आता मध्यम गॅस करून एक मिनिटभर रवा चांगला भाजून घेतलेला आहे. हलकासा सुगंध सुटायला लागलेला आहे आणि थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण काजू, बदाम आणि चारोळी घालूया. इथं मी दोन चमचे काजू आणि दोन चमचे बदामाचे असे बारीक काप करून घेतलेत आणि चमचाभर चारोळी घेतली. रव्याबरोबरच आपण भाजून घेऊया.
सारण चांगलं मिळून येण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा घातलं जातं. जर तुम्हाला आवडत असेल तर तीन चार चमचे गव्हाचं पीठ तुम्ही घालू शकता. आता तीन ते चार मिनिटं छान सोनेरी रंगावरती रवा भाजलेला आहे. रवा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर सारण चवीला चांगलं लागत नाही. पूर्ण कच्चापणा रव्याचा जाईपर्यंत चांगला रवा भाजून घ्यायचा. आता काढून घेऊया. भाजून घेतलेलं सारण सगळं थंड झालेलं आहे. ह्यातलं आपण अर्ध खोबरं हलकंसं असं चुरून घेऊया, म्हणजे सारण चवीला छान लागतं. थोडंसं खोबरं तसंच ठेवायचं आणि थोडंसं असं हलकंसं हाताने चुरून घ्यायचं. आता सगळं सारण आपण मिसळून घेऊया. तर इथे मी खसखस भाजून घेतलेली आहे, ती बिना वाटता तशीच मी ठेवलेली आहे. तुम्हाला जर वाटून घालायची असेल तर वाटून घातली ना सारणामध्ये तरीसुद्धा चालेल. आता दोन कप खोबरं आपण घेतलं होतं, तर त्याच्यासाठी पाऊण कप इतकी दळलेली साखर घेतली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता एक चमचा भरून वेलची पूड घालूया. इथे मी साखर घालून वेलची पूड तयार केलेली आहे. आता सारणाला छान सुगंध येण्याकरता आणि चवीला करंज्या चांगल्या लागण्याकरता इथं मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता सुगंधापुरतं आणि चवीपुरतं थोडंसं जायफळसुद्धा किसून घालूया. आता दोन तीन चिमटी मीठ घालूया. मिठाने सारणाला छान चव येते, त्याच्यासाठी घालते. जर तुम्हाला नसेल आवडत, नाही घातलं तरीसुद्धा चालतं. चांगलं हाताने मिसळून घेऊया. आता सगळं साहित्य मी चांगलं एकजीव करून घेतलंय, चांगलं मिसळून घेतलेलं आहे. आपलं करंजीचं सारण इथं छान असं तयार झालेलं आहे. आता हे सारण जर फ्रीजमध्ये ठेवलं जास्तीचं करून तर दोन ते तीन महिने अगदी आरामात टिकतं, वरतीसुद्धा महिनाभर टिकतं. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ह्याच्या करंज्या करू शकता. आता करंजीच्या आवरणासाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर इथं मी दोन कप मैदा घेतलेला आहे. चाळणीमध्ये घेऊन मैदा चांगला चाळून घेऊया. काय आळी जाळी असेल तर निघून जाते. सगळा मैदा चाळून घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. आता दोन कप मैद्यासाठी इथं मी दोन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय, मोहन घालूया. चमच्याने चांगलं मिसळून घेऊया. आता घातलेलं मोहन चांगलं चमच्याने मिसळून घेतलंय, चांगलं थंड झालेलं आहे. आपण हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता मोहन घालण्यासाठी. चांगलं घातलेलं मोहन हाताने चोळून मैद्याला लावून घ्यायचं. मैदा चांगला मी आता चोळून घेतलेला आहे हाताने. मैद्याचा असा मुटका तयार होतोय. असं छान मोहन सगळीकडे लावून घ्यायचं, म्हणजे करंज्या मस्त खुसखुशीत होतात.
आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळताना अगदी घट्ट मळायचं, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळायचं, एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पीठ आपल्या इथे जास्त सैल होऊन जाईल. आता इथं मी छान असं पीठ मळून घेतलंय. अगदी फार घट्टही मळलेलं नाही आणि फार सैलही मळलेलं नाही. आधीच सैल मळायचं नाही, कारण मुरण्यासाठी पीठ ठेवलं की थोडंसं सैल होतं, त्याच्यासाठी आधीच सैल मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं. इथे मी एक कपभर पाणी पीठ मळण्यासाठी घेतलं होतं, त्यातलं अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी इथं लागलेलं आहे. आता आपण पीठ झाकून ठेवूया पंधरा ते वीस मिनटं, म्हणजे चांगलं मुरलं जाईल. आता करंजीचं पीठ मुरतंय तोपर्यंत पारीला लावण्यासाठी आपण साठा तयार करूया. दोन चमचे तूप घेऊया वाटीमध्ये. तुपामध्ये थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि छान असा साठा तयार करून घ्यायचा. चांगलं कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. आणखी घालूया कॉर्नफ्लॉवर थोडंसं. हे बघा, असा मी घट्ट साठा तयार करून घेतलेला आहे. वीस मिनटं झालेली आहेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, पीठ आपलं छान आता इथे थोडंसं सैल झालेलं आहे, चांगलं मुरलेलं आहे. हाताने चांगलं आणखी एकजीव करून घेऊया आणि छोटे छोटे गोळे करूया. आता पिठाचे असे पाच गोळे मी करून घेतलेले, तुम्ही तीन चार किती करू शकता. वाटीमध्ये सगळे आपण भरूया आणि झाकून ठेवूया. झाकून ठेवायचं म्हणजे पीठ सुकत नाही. आता पिठाची एक गोळी घेऊन छान अशी पातळ चपाती लाटून घेऊया. लाटताना जर पोळपाटाला चपाती चिकटत असेल तर थोडासा मैदा वरून लावून घ्यायचा आणि मग लाटायचं, म्हणजे पोळपाटाला चपाती लाटताना चिकटत नाही. हे बघा, जमेल तितकी पातळ अशी मी चपाती लाटून घेतली. आता आपण ही बाजूला काढून ठेवूया. सुती कापडाने झाकून ठेवायची, म्हणजे चपाती सुकत नाही. आता उरलेल्या सगळ्या चपात्या आपण अशाच लाटून घेऊया. आता सगळ्या चपात्या इथं लाटून झालेल्या आहेत. थोडा थोडा हाताने साठा घेऊन सगळीकडे चांगला चपातीला पसरवून लावून घ्यायचा. एकसारखा सगळीकडे लावायचा. साठा करण्यासाठी जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता एका चपातीला छान असा साठा लावून झालेला आहे. आपण दुसरी चपाती पहिल्या चपातीवरती ठेवूया. वरून आता परत साठा लावून घेऊया.
असं करून आपल्याला सगळ्या चपातीला असंच एकावर एक ठेवून साठा लावून घ्यायचा आहे. आता सगळा साठा दुसऱ्या पण चपातीला लावून झालाय. तिसरी चपाती वरून ठेवूया. पातळ पसरवून साठा लावून घेऊया आणि ह्याच पद्धतीने उरलेल्या दोन चपात्या सुद्धा अशाच ठेवून साठा लावून घेऊया. आता शेवटच्या चपातीला सुद्धा उरलेला साठा आपण असा पातळ लावून घेऊया. खूप जास्त पण साठा लावायचा नाही, नाहीतर मग करंज्या खूप तेलकट होतात आणि थोड्या दिवसांनी नरम सुद्धा पडतात. तर साठा लावताना अगदी थोडा थोडा आणि पातळ लावायचा. आता सगळ्या चपातीला साठा लावून झालेला आहे. आपण गोल असा रोल गुंडाळून घेऊया. अगदी घट्ट गुंडाळून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने सगळा रोल असाच घट्ट आपण करून घेऊया. घट्ट करायचा, सैल ठेवायचा नाही, नाहीतर मग पारी लाटताना चांगली आपल्याला लाटून घेता येत नाही. हाताने थोडंसं असं करून घ्यायचं. सगळी पारी थोडीशी अशी हाताने गुळवून लांब करून घ्यायची, एकसारखी करायची. आता सुरीने एकसारखे गोळे कापून घ्यायचे. थोडंसं पहिलं टोक कापून काढूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती लहान मोठ्या करंज्या करायच्या आहेत त्याच्यानुसार गोळे कापून घ्यायचे. हे बघा, हे बघा सगळ्या लाट्या अशा कापून घेतलेले. आता एक लाटी आपण घेऊया आणि बाकीचं झाकून बाजूला ठेवूया. आता करंजीची पारी अशी उभी ठेवायची, बोटाने थोडंसं असं दाबून घ्यायचं आणि लांब आकारामध्ये पारी लाटून घ्यायची. थोडीशी लांब अशी लाटायची आणि पुन्हा अशी आडवी ठेवून मध्यभागी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. फक्त मध्यभागी असं लाटायचं, असं मध्यभागी हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे साईडच्या कडा जास्त लाटल्या जात नाही. ह्या साईडच्या कडा आपल्याला जास्त अशा लाटून घ्यायच्या नाही. हे बघा, अशा ठेवलेल्या आहेत साईडच्या कडा, म्हणजे पदर छान सुटतात करंजीला. आता आपण सारण भरून घेऊया. मावेल तितकं सारण घालायचं. आता karanji मिटवताना चांगली चिकटायला पाहिजे म्हणून थोडंसं मी पाण्याचं बोट लावून घेते. पाण्याच्या ऐवजी तुम्ही थोडंसं दुधाचं बोटसुद्धा लावून घेऊ शकता.
हात पुसून घ्यायचा आणि दोन्ही बाजूच्या कडा अशा उचलून karanji मिटवून घ्यायची. अशी मध्यभागी मिटवायची, कडेने जास्त दाबून घ्यायचं नाही. हे बघा, अशी karanji ठेवून सगळ्या बाजूने चांगलं मध्यभागी असं दाबून घ्यायचं, म्हणजे karanji तेलामध्ये तळताना सुटत नाही. अशी मध्यभागी छान karanji एकसारखी दाबून घेतलेली. हे बघा, ह्या पद्धतीने आपली karanji तयार झाली. ही कडेची बाजू असते ती जास्त दाबायची नाही, नाहीतर मग करंजीला छान असे पदर सुटत नाहीत. karanji झाल्यानंतर ताटामध्ये ठेवायची आणि सुती कापडाने वरून झाकून ठेवायचं, म्हणजे करंज्या सुकणार नाहीत. आपण पाच सात करंज्या करून घेऊया आणि नंतर तळूया. आणखी एक karanji आपण लाटून घेऊया. आता आणखी एक karanji लाटूया. असा गोळा ठेवायचा, वरून थोडंसं बोटाने दाबून घ्यायचं, थोडंसं लांब आकारामध्ये लाटायचं आणि पुन्हा मध्यभागी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता अशी पारी लाटून झाली, सारण भरूया. karanji चांगली चिकटण्यासाठी थोडंसं पाण्याचं बोट लावून घ्यायचं. आता दोन्ही बाजूने करंजीची पारी अशी उचलून मिटवून घ्यायची. असं चांगलं मध्यभागी दाबून घ्यायचं, कडेने जास्त दाबायचं नाही, असं मधल्या बाजूला दाबायचं. हे बघा, आपली छान अशी karanji इथे तयार झाली. हे बघा, अशा पाच सहा करंज्या मी करून घेतल्यात. तळून घेऊया. आता करंज्या तळण्यासाठी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालंय का ते बघूया. एक पिठाचा गोळा घालूया. हे बघा, हलके हलके बुडबुडे यायला लागलेले आणि पिठाचा गोळा तळून वरती आलेला आहे, म्हणजे तेल आपलं इथे छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस मध्यम करून एका वेळेला एकच karanji घालायची किंवा मावतील तेवढ्या घातल्या तरी सुद्धा चालतील. हलक्या हाताने वरच्या बाजूने असं तेल उडवून घ्यायचं. असं करंजीवरती हलक्या हाताने तेल उडवलं की पदर छान सुटतात करंजीला. हे बघा, हे बघा दोन तीन मिनिटानंतर छान सोनेरी रंगावरती karanji तळलेली काढून घेऊया. चांगली निथळून घ्यायची आणि जाळीवरती काढायची निथळण्यासाठी. हे बघा, आणखी एक karanji तेलामध्ये घालूया तळण्यासाठी. एका बाजूने काही सेकंद तळल्यानंतर हलक्या हाताने उलटवून घ्यायची.
तीन मिनिटांनंतर छान karanji सोनेरी रंगावरती तळलेली काढून घेऊया. चांगली निथळून काढायची आणि जाळीवरती ठेवायची. हे बघा, आता ह्या पद्धतीने बाकीच्या सगळ्या करंज्या करून तळून घेऊया. हे बघा, दिवाळीच्या फराळासाठी भरपूर पदर असलेल्या खारीसारख्या खुसखुशीत करंज्या इथे करून तयार झालेले आहेत. किती छान झाल्यात बघा. भरपूर पदर सुटलेले आहेत आणि मस्त खारीसारख्या खुसखुशीत झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. ह्या करंज्या तळल्यानंतर अर्धा तास तरी तेल नितळण्याकरता जाळीवरती किंवा चाळणीवरती ठेवून द्यायच्या, म्हणजे सगळं तेल नितळून जातं आणि ह्या करंज्या अजिबात तेलकट होत नाहीत. तर यंदाच्या दिवाळीला तुम्ही सुद्धा अशा मस्त भरपूर पदर असलेल्या खुसखुशीत करंज्या करून बघा. तुम्ही केल्यानंतर मला कमेंट करून जरूर सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.